आणि आता आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे. बातमी आहे लोकसभेसाठी काँग्रेसची जाहीरनामा समिती महाराष्ट्रातल्या एकाही नेत्याला यामध्ये स्थान नाही असं कळतंय. तर आत्ताची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी पाहतोय. लोकसभेसाठी आता प्रत्येक पक्षाची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. तर यामध्ये आता काँग्रेसनं जाहीरनामा समिती स्थापन केली आहे, मात्र महाराष्ट्रातल्या एकाही नेत्याला लोकसभेच्या जाहीरनामा समितीमध्ये काँग्रेसनं स्थान दिलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या नेत्यांसाठी ही खरं तर एक मोठी बाब म्हणावी लागणार आहे, मोठी बातमी म्हणावी लागणार आहे, कारण लोकसभेसाठी काँग्रेसनं जाहीरनामा समिती स्थापन केलेली असून यामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्याही एकाही नेत्याला स्थान देण्यात आलेलं नाही. सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. गुड मॉर्निंग प्रणाली. प्रणाली, महाराष्ट्रातल्या नेत्यांसाठी ही खळबळजनक बातमी म्हणावी लागेल, कारण जाहीरनामा समिती काँग्रेसनं जी स्थापन केली आहे लोकसभेसाठी त्यात महाराष्ट्रातला एकही नेता नाही असं कळतंय. या यादीत कुणाची नावं आहेत मग?
आपण जर बघितलं तर आता लोकसभेसाठीची तयारी सगळ्याच राजकीय पक्षांनी, विशेषतः जे मोठे राजकीय पक्ष आहे राष्ट्रीय पातळीवरच्या, त्यांनी सुरू केलेली आहे. त्यातही congress हा सगळ्यात मोठा विरोधी पक्ष असल्यामुळं त्यांनीही आपली जय्यत तयारी सुरू केलेली आहे. परंतु असं असताना जी जाहीरनामा समिती आहे त्या समितीमध्ये एकाही महाराष्ट्रातल्या नेत्याचं नाव नसणं ही नक्कीच धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. कारण जेव्हा त्या त्या भागातले प्रतिनिधित्व करणारे नेते या जाहीरनामा समितीमध्ये अंतर्भूत होतात तेव्हा साहजिक आहे की त्या भागातल्या महत्त्वाच्या विषयांना सुद्धा त्यामध्ये महत्त्वाचं स्थान मिळतं. परंतु महाराष्ट्रातल्या एकाही काँग्रेसच्या नेत्याचं नाव नसणं ही नक्कीच एक खळबळजनक आणि धक्कादायक बातमी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या विशेषतः मुंबईसारख्या महानगरातल्या, देशाच्या आर्थिक राजधानीमधल्या शहरातल्या काही महत्त्वाच्या समस्यांना या जाहीरनाम्यामध्ये स्थान मिळेल किंवा नाही असा प्रश्न यातून निर्माण होतो आणि त्यामुळे किमान महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांसाठी तरी ही धक्कादायक बातमी आहे.
नक्कीच प्रणाली, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.